नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये असिस्टंट या पदाची भरती निघालेली असून याची एकूण 500 जागा आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत ह्याच्या 500 जागा दिलेल्या आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, the New India Insurance Company Limited या ठिकाणी भरती निघालेली आहे आणि जी एकूण जागा आहे ते आहे 500. 500 जागेसाठी ही भरती होणार आहे. तर अर्ज भरायला सुरुवात जी आहे ते 17 डिसेंबरपासून होणार असून 1 जानेवारी याची अंतिम तारीख आहे. लक्षात ठेवायचं, 17 डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 1 जानेवारी याची अंतिम तारीख राहणार आहे. तर वयोमर्यादा असणार आहे 1 डिसेंबर 2024नुसार 21 ते 30 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक. याची जी पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर एनी ग्रॅज्युएट विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी 40,000 रुपये मानधन दिल्या जाणार आहे. महिनेवारी तुम्हाला 40,000 रुपये या ठिकाणी पगार दिल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती जी आहे ही जी साईट दिलेली आहे या साईटवर उपलब्ध केला जाईल. 17 डिसेंबर म्हणजे उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि उद्यापासून ही संपूर्ण माहिती उपलब्ध केल्या जाणार आहे. संपूर्ण माहिती आली की त्या व्हिडिओ म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर त्यामध्ये याचा सिलेबस काय राहणार आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा राहणार आहे, हे संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडून जाईल. संपूर्ण जाहिरातीची PDF सध्या उपलब्ध व्हायची, उद्याची संपूर्ण PDF येऊन जाईल. PDF आल्याबरोबर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर लक्षात ठेवायचं, उद्यापासून अर्ज सुरुवात होणार आहे आणि 1 जानेवारीची अंतिम तारीख असणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.